पुन्हा आमच्या पाठीशी कसं त्यांना उभं करता येईल याबद्दलचा आमचा प्रयत्न आहे. पण आम्ही केलेल्या विकासाच्या बद्दल आम्ही बोलणार, आमच्या योजनांच्या बद्दल आम्ही बोलणार. शिवशाहू फुले आंबेडकरांची विचारधारा घेऊन आम्ही पुढे चाललेलो आहे, ते आम्ही समजून त्या ठिकाणी लोकांना सांगणार.
पण दादा, आपल्यापैकीच एक आमदार बाबाजानी दुर्राणी यांनी पुन्हा एकदा शरद पवार यांची वाट धरलेली आहे, ते त्यांच्यासोबत.
एक मिनिट, बाबाजानी दुराणी आमदार नाहीतच, आपलं गैरसमज आहे. त्यांची मुदत संपली, ती मुदत संपल्यावर पक्षाने तिथं राजेश विटेकरला तिकीट दिलं, कदाचित त्याच्यातनं ते नाराज झाले असतील. आणि हे आता एक नाही, आता जशा विधानसभेच्या निवडणुका जवळ येतील तसं अनेक राजकीय पक्षातल्या उमेदवार जे ह्याच्या निमित्तानं पक्ष तिकिटाच्या निमित्तानं इकडं तिकडं जाणार, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे प्रत्येक निवडणुकीला घडत असतं. तुम्ही मागच्या वेळेस बघितलं असेल, त्यावेळेस देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होते आणि मोठ्या प्रमाणावर त्यावेळेस काँग्रेस राष्ट्रवादीचे आमदार उमेदवार इकडे तिकडे गेलेले होते. हे प्रत्येक निवडणुकीच्या निमित्तानं.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.